रूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा, पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा, मर्द मराठा. धगधगत्या भूमीत रुजला, मातीत वाढला, स्वराजाचे स्वप्न रंगवून वाघावानी लढला. तलवारीच्या पाती संगे रक्ताने माखला, शिवबाच्या साथीने जाने महाराष्ट्र घडविला.
मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, हे मराठा मर्द मराठा.
रक्षण करती आई भवानी भक्ताला पावली, तोरणा गडी धन संपत्ती तानाजीस गावली. गडाभोवती लढण्यासाठी तटबंदी बांधली, शूरवीराने रणांगणी प्राणाची आहुती दिली.
मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, हे मराठा मर्द मराठा.
वाघाच्या तोंडी हात घालून मोजील त्याचे दात, गनिमी कावा मोहरा करी परकीयांचा घात. ज्ञानातून उसळे त्यांच्या तलवारीची पात, संस्कारांचा वारसा संतांनी जोपासिला. देवाच्या देव्हाऱ्याला सोन्याचा कळस चढविला.
ज्या नराधमाने विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे, ही अकरा वर्षाची चिमुकलीवर त्याने विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे व हा जो खटला आहे तो जलद गती न्यायालयात चालवण्यात यावा.
तिरक सावरकर चाफेकरांनी आदर्श ठेविला, अन्यायाला वाचा फोडून वणवा पेटविला.
महोदय, आपणास सकल मराठा समाज न्याय समिती महाराष्ट्र राज्य विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहरातील एका शाळेतील इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन चिमुकलीचा शाळेतच कर्मचाऱ्याने विनयभंग केल्याची घटना घडली आहे. बदलापूरसह राज्यात इतर ठिकाणी घडलेल्या घटनांप्रमाणे नंदुरबार येथील विद्यार्थिनीवर विनयभंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे.
महिला व मुली असुरक्षित असून नंदुरबार शहरात अकरा वर्षीय शाळकरी मुलीचा विनयभंग झाल्याची घटना निषेधार्ह आहे. म्हणून मुलीचा विनयभंग करणाऱ्या नराधमाला फाशी फाशीची शिक्षा व्हावी. तसेच शासनाकडून उच्च सरकारी वकिलाची निवड करून सदरच्या गुन्ह्याचा खटला जलद गती न्यायालयात चालविण्यात यावा. अशा घटनांबाबतीत कायद्यात नवीन तरतुदी करून.
ते तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.